नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहोत. बघा, शेकडेवारी हा टॉपिक आपल्याला टाईपनुसार आणि शॉर्ट ट्रिक्सनुसार बघायचा आहे. पर्सेंटेज यावरती एक तरी क्वेश्चन परीक्षेला हमखास विचारला जातो. ठीक आहे, तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितले तर तुम्हाला शेकडेवारीवरचा एक तरी उदाहरण सापडतोच. ओके, तर त्यासाठी आपण बेसिकपासून या ठिकाणी शिकणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, तर बघा या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे 60% बरोबर किती. आता मित्रांनो या ठिकाणी काय करायचं, दिलेला अंक किती आहे 60 लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा 60च्या सोबत पर्सेंटेज आलं की त्याच्या छेदामध्ये लिहायचं आहे 100. मग आता बघा तुम्ही म्हणाल की 60च्या सोबत पर्सेंटेज आलं तरच 100 घ्यायचं का, तर अशी नाही मित्रांनो, कुठलीही संख्या असू द्या त्याच्यासोबत जर पर्सेंटेजचा साईन लागलंय तर काय घ्यायचं, त्या संख्येच्या छेदामध्ये घ्यायचं डायरेक्ट 100. आता बघा या ठिकाणी करायचं भागाकाराची क्रिया, हा शून्य हा शून्य कॅन्सल केलं, आलं किती 6 छेदामध्ये 10 राहिलं. आता बघा या दोन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो, कॉमन संख्येने भाग द्यायचं. मग या ठिकाणी बघा 2ने भाग जाईल, बेत्रिक 6, या ठिकाणी बेपंच 10, 3/5 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला मिळालेला आहे. आता बघा पुढचा प्रश्न 70% बरोबर किती. आपण प्रत्येक टाईपचे 2 क्वेश्चन या ठिकाणी घेणार आहोत. ओके, आता पुढचा प्रश्न बघा 70% बरोबर किती. मग आता या ठिकाणी क्रिया सेमच करायची. मग आपल्याला मग 70 लिहिलं जशाला तसे, छेदामध्ये घेतले 100, कारण 70च्या सोबत पर्सेंटेजचं साईन आलं म्हणून छेदामध्ये घेतले 100. आता बघा हा शून्य आणि हा शून्य कॅन्सल झालं, उरले किती मित्रांनो 7 छेदामध्ये 10. ओके, आता बघा या ठिकाणी भाग जातो का, कोणत्या कॉमन संख्येने जात नाही, म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर या ठिकाणी 7/10. आणि याला जर पुढे सोडवायचं असेल तर काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी छेदामध्ये बघायचं की 10च्या पटीत संख्या आहे का, म्हणजेच छेदामध्ये 10 किंवा 100 किंवा 1000 किंवा 10,000 किंवा 1 लाख असे 10च्या पटीत जर संख्या असेल तर काय करायचं, अंश दिलेला जशाला तसं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर 1 शून्य आहे म्हणून ते कॅन्सल करायचं, एक अंक सोडून पॉईंट द्यायचं, म्हणजे किती येईल 0.7. हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. समजलं सर्वांना मित्रांनो? अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण शॉर्ट ट्रिक्सनुसार आणि सोबतच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आपल्याला बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन शिकायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
बघा पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, ए हा बीच्या 50% आहे तर बी हा एच्या किती टक्के आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, अशा टाईपचा प्रश्न तुम्ही बघितला असेल, परंतु प्रश्न नीट वाचायचा आहे. ए हा बीच्या 50% आहे तर बी हा एचा किती टक्के आहे. मग काय करायचं, या ठिकाणी बघा 100 लिहायचं आहे सुरुवातीला आणि त्याच्या छेदामध्ये दिलेला पर्सेंटेज लिहायचा आहे 50. ओके, आणि त्याच्यानंतर लिहायचं आहे गुणाकारामध्ये 100. ठीक आहे, अशीच मांडणी करायची या प्रश्नाला किंवा अशा टाईपच्या प्रश्नाला सेम क्रिया अप्लाय करायची आहे. आता बघा या ठिकाणी आपण भागाकाराची क्रिया करणार आहोत. 50ने 100ला भाग जाईल, 50 एका 50, 50 दोन्ही 100, 2 गुणाकारामध्ये 100 शिल्लक आहे. मग यांचा जर गुणाकार केला तर किती येईल, 200, 200% हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर असणार आहे. ठीक आहे, आता बघा सेम या ठिकाणी टाईपचा प्रश्न बघूया. आता काय दिलेला आहे बघा. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, अ हा ब च्या 25% आहे तर ब हा अ च्या किती टक्के आहे. मग काय करायचं, सुरुवातीला 100 घ्यायचं आहे, त्याच्यानंतर छेदामध्ये किती दिलेला आहे, 25% दिलेला आहे. या ठिकाणी छेदामध्ये लिहायचं आहे 25, त्याच्यानंतर गुणाकारामध्ये लिहायचं आहे 100. ठीक आहे, आता करायचं भागाकाराची प्रोसिजर. बघा 25ने 100ला भाग जाईल, 25 एक 25, 25 चौक 100, 4 गुणाकारामध्ये 100 केलं तर किती येईल, 400%. हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर असणार आहे. मित्रांनो आता बघा तुम्हाला सेम टाईपचा प्रश्न वाटेल, परंतु त्यांची मेथड बघा थोडीशी डिफरंट असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा टाईप बघूया आहे, तेव्हा तुम्हाला या ठिकाणी तुमचे डाऊट क्लिअर होऊन जातील. आता बघा प्रश्न काय दिलेला आहे, ए हा बीहून 25% मोठा आहे तर बी हा एहून किती टक्क्यांनी लहान आहे. बघा हा टाईप आणि यापूर्वीचा टाईप किती फरक आहे त्या टाईपमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे क्वेश्चन आणि टाईपनुसार आणि टॉपिक पूर्ण डिटेलमध्ये जर शिकायचं असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओला Like करायचं आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये पूर्ण अंकगणिताचा सिलेबस शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आता बघा ए हा बीहून 25% मोठा आहे. मग काय करायचे मांडणी बघा, 100 लिहून घ्यायचं आहे, गुणाकारामध्ये 25% मोठा आहे, 25 लिहिलं, छेदामध्ये 25% मोठा म्हणजेच या मूळ 100मध्ये 25 प्लस करायची. ठीक आहे, आता बघा काय करायचं, 100 गुणाकारामध्ये 25 छेदामध्ये 100 अधिक 25 किती होणार? 125. ठीक आहे, आता करायचं भागाकार. बघा 25ने 125ला भाग जातो, 25 एका 25, 25 पाचा 125. बघा या 5ने 100ला भाग जाईल, 5 1 5, 5 2 10, हा 0 कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं. आलं किती मित्रांनो? 20%. बघा या ठिकाणी ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया मग. बघा अ हा ब हून 50% मोठा आहे, तर ब हा अ हून किती टक्क्यांनी लहान आहे? सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा सुरुवातीला काय करायचं आहे, 100 लिहून घ्यायचं आहे, गुणाकारामध्ये किती टक्के दिलेलं आहे 50 लिहून घेतलं आहे, छेदामध्ये या मूळ 100मध्ये दिलेला 50% मोठा म्हटल्यावर 50 प्लस करायची. ठीक आहे, आता बघा अंशामध्ये 100 गुणाकारामध्ये 50 जशाला तसे लिहिले, छेदामध्ये 100 अधिक 50 केले तर किती होईल? 150. आता करायचं भागाकाराची क्रिया. बघा हा 0 0 कॅन्सल, 5ने 15ला भाग जातो, 5 1 5, 5 त्रिक 15, आले की मित्रांनो 100 छेदामध्ये 3. आता करायचं भागाकार. बघा 100ला 3ने भाग जाईल, 3 1 3, 3 त्रिक 9, उरला 1, 10 झाले, 3 1 3, 3 त्रिक 9, पुन्हा 1 उरतील, पॉईंट दिलं 10 झाले, पुन्हा 3ने भाग द्या, 3 त्रिक 9, म्हणजे 33.3% हे आपल्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. समजलंय सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. ओके, बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, टाईप क्रमांक तिसरा आहे. एका शहराची लोकसंख्या 40,000 आहे. दरवर्षी शहराची लोकसंख्या 20% वाढते, तर 2 वर्षानंतर त्या शहराची लोकसंख्या किती? आता बघा काय करायचं आहे, तर दिलेली लोकसंख्या किती आहे 40,000 लिहून घ्यायचं. मग 40,000 लिहून घेतले. त्याच्यानंतर बघा दरवर्षी किती टक्क्याने, 20% वाढते, म्हणजेच गुणाकारामध्ये 20% वाढ म्हणजे 100वर 20% वाढ किती होणार 120, छेदामध्ये घेणार 100, 100वर 20% वाढ. त्याच्यानंतर पुन्हा या 100वरती 20% वाढ म्हणजे किती झाले 120. दोन वेळा का लिहिलं, कारण 2 वर्षानंतर विचारलेलं आहे म्हणून या ठिकाणी लिहून घेतलंय. आता करायची आपल्याला भागाकाराची प्रोसिजर. बघा हा एक शून्य, हा एक शून्य कॅन्सल, त्याच्यानंतर हा शून्य, हा शून्य कॅन्सल, त्याच्यानंतर हा शून्य, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल. आता बघा शिल्लक किती आहे, 400 आहे. त्याच्या गुणाकारामध्ये बघा त्या 12 आणि 12चा डायरेक्ट करा गुणाकार, किती येईल 144. आता करायचं पुन्हा गुणाकार, 400 वरचे 2 शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहून घ्यायचं. 4चा गुणाकार 144 सोबत करायचं. 4चा गुणाकार 4 सोबत केलं, 4 चौक 16 6, हातचा 1. 4चा गुणाकार 4 सोबत केला, 4 चौक 16 आणि 1 1707, हातचा 1. 4चा गुणाकार 1 सोबत केला, 4 1 4 आणि हा 1 5, किती आलं 57,600 लोकसंख्या किती वर्षानंतरची आहे? तर मित्रांनो 2 वर्षानंतरची लोकसंख्या किती होईल, 57,600 एवढी होऊन जाईल. ओके, समजला हा टाईप तुम्हाला? ठीक आहे, सेम टाईपचा आपण या ठिकाणी आणखी एक उदाहरण बघूया, म्हणजे तुमचे डाऊट पूर्ण क्लिअर होऊन जातील. बघा प्रश्न काय दिलेला आहे, एका गावाची लोकसंख्या 15,000 आहे, दरवर्षी गावाची लोकसंख्या 10% वाढते, तर 2 वर्षानंतर गावाची लोकसंख्या किती होईल? सेम टाईपचा प्रश्न आहे. सुरुवातीला दिलेली लोकसंख्या लिहून घ्यायची आहे. किती आहे 15,000, 15,000 लिहून घेतलं आहे गुणाकारामध्ये. 2 वर्षानंतर किती 10% वाढ होते, म्हणजे या ठिकाणी मूळ घेतले आपण 100, त्यावरती 10% वाढ म्हणजे किती होईल 110. गुणाकारामध्ये मूळ घ्यायचे 100, त्यावरती 10% वाढ म्हणजे किती 110 होईल. 100 वर 10 म्हणजे 110. 2 वर्षानंतर म्हटलं म्हणून ही क्रिया केली आपण 2 वेळा. आता करायचं भागाकार. बघा हा 0 हा 0 कॅन्सल, हा 0 हा 0 कॅन्सल, त्याच्यानंतर हा 0 हा 0 हा 0 आणि हा 0 कॅन्सल होईल. राहिले किती बघा 150. त्याच्यानंतर गुणाकाराचा साईन, 11चा गुणाकार 11 सोबत करा, किती होईल 121 होणार. ठीक आहे. आता मित्रांनो बघा 150चा गुणाकार जर तुम्ही 121 सोबत केला मित्रांनो तर आन्सर येईल 18,150 एवढी लोकसंख्या 2 वर्षानंतर होणार आहे. ठीक आहे, किती 2 वर्षानंतर 18,150. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं सर्वांचा हा टाईप? ठीक आहे. तुम्हाला जर या टॉपिकवरती जर काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, टाईप बदललेला आहे. आता या ठिकाणी टाईप चौथा आपण पाहणार आहोत. एका शहराची सध्याची लोकसंख्या 24,200 असून दरवर्षी लोकसंख्या 10% वाढते, तर 2 वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती होती?
आता बघा मित्रांनो, टाईप 3 मध्ये आपल्याला 2 वर्षानंतरची लोकसंख्या विचारली. आता या टाईपमध्ये आपल्याला 2 वर्षापूर्वीची लोकसंख्या विचारली, तर काय करायचं बघा, सुरुवातीला दिलेली लोकसंख्या डायरेक्ट या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. किती आहे? 24,200 गुणाकारामध्ये. आता बघा, पूर्वीची लोकसंख्या म्हटलं की काय करायचं, किती, तर मूळ संख्या घ्यायची अंशामध्ये आणि छेदामध्ये लिहायचं आहे 10% वाढ म्हणजे किती, 110. ठीक आहे, 100मध्ये 10 प्लस करायचे डायरेक्ट. ठीक आहे, हीच क्रिया सेम 2 वेळा करायची. किती वेळा? 2 वेळा. का? तर 2 वर्षापूर्वी म्हटलेले आहे म्हणून 2 वेळा क्रिया केली. आता काय करायचं, सोडवायचं. बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य आपण कॅन्सल केले. आता बघा काय करायचं, हे 24,200 आपण लिहून घेतले, गुणाकारामध्ये हा 100 लिहून घेतले. ठीक आहे, आता छेदामध्ये बघा 11 आहे आणि गुणाकारामध्ये 11 आहे. आता 11ने या संख्येला भाग देऊ. 11 1 11, 11 दोन्ही 22, उरले किती 2, 22 झाले. पुन्हा 11ने भाग जाईल, 11 दोन्ही 22, या 11ने 22ला भाग देऊ. 11 1 11, 11 दोन्ही 22, हे 2 शून्य कॅन्सल करू या ठिकाणी लिहिलं. मग आलं किती मित्रांनो, 200, हे 200 आणि गुणाकारामध्ये 100. ठीक आहे, आता यांचा गुणाकार केला तर किती येईल, 2 जशाला तसे, हे 2 आणि 2 शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहून टाकायचे. किती आली, 20,000 एवढी लोकसंख्या. किती, तर 2 वर्षापूर्वी 20,000 एवढी लोकसंख्या होती त्या शहराची. क्लिअर झाला आता तुमचं या ठिकाणी. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी आन्सर दिलेला आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा सेम टाईपचे आपण 2 क्वेश्चन बघत आहोत. आता बघा टाईप 14 मधलाच दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. एका गावाची सध्याची लोकसंख्या 4320 असून दरवर्षी लोकसंख्या 20% वाढते, तर 2 वर्षापूर्वी त्या गावाची लोकसंख्या किती होती? ठीक आहे, सुरुवातीला काय करायचं, दिलेली लोकसंख्या लिहून घ्यायचं आहे 4320 गुणाकारामध्ये. बघा वर्षापूर्वी किती, 2 वर्षापूर्वी म्हटलं तर मूळ संख्या म्हणजे 100 लिहायचं आहे अंशामध्ये आणि छेदामध्ये 20% वाढ म्हणजे 100 वर 20 म्हणजेच 120 होणार. 100मध्ये 20 प्लस करायची, हीच क्रिया सेम 2 वेळा करायची, 120 लिहून घेतलंय.
2 वेळा का केलं? कारण 2 वर्षापूर्वीचं विचारलेलं आहे म्हणून क्रिया 2 वेळा केली. आता करायचं भागाकार. हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा आणि हा शून्य कॅन्सल. आता बघा 4320 गुणाकारामध्ये हा 100 या ठिकाणी लिहिलं, छेदामध्ये 12 गुणिले 12 आहे लिहून टाकायचे. आता बघा 12ने आपण भाग देऊ, 12 1 12, 12 त्रिक 36. ठीक आहे, किती? 12 त्रिक 36. उरले किती मित्रांनो? या ठिकाणी 6 उरतील. नाहीतर डायरेक्ट बघा, डायरेक्ट भाग जातो, 12ने भाग द्यायची आवश्यकता नाही आहे. बघा 4320 गुणिले 100 छेदामध्ये 12 आणि 12चा गुणाकार करा, किती होईल? 144. आता बघा 144चा गुणाकार जर तुम्ही 3 वेळा केला, 144चा गुणाकार करा 3 वेळा, 4 त्रिक 1202, हातचा 1, 4 त्रिक 12 आणि 1 1303, हातचा 1, 3 1 3 आणि हा 1 4, 432 आलं. म्हणजे 144ने 3 वेळा जर भाग दिलं तर 432 येईल. हा 0 कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, आलं किती? 30 गुणिले 100 यांचा गुणाकार केला तर किती येईल? 3000. किती होती लोकसंख्या मग? 3000 एवढी होती. किती? 2 वर्षापूर्वी. आलं की नाही डायरेक्ट आन्सर? ठीक आहे, बघा ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. समजलं आता सर्वांना? ओके, कोणाला काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढचा टाईप आपण या ठिकाणी आता लगेच पाहणार आहोत. बघा आता या टाईपमध्ये काय दिलेलं आहे, एका अलमारीची किंमत 50% वाढली, त्यामुळे विक्रीत 50% घट झाली, तर एकूण विक्रीवर याचा काय परिणाम होईल? मित्रांनो पहिले प्रश्नामध्ये काय बघायचं, दिलेली टक्केवारी सारखी आहे का ते चेक करायचं. दिलेली टक्केवारी सारखी आहे, 50% 50%, ही झाली पहिली क्रिया. त्यानंतर अशा टाईपच्या प्रश्नामध्ये नेहमी मित्रांनो, अशा टाईपच्या प्रश्नामध्ये नेहमी घट होते. काय होते तर मित्रांनो नेहमी घट होत असते. ठीक आहे, त्याचा परिणाम काय होईल तर नेहमीच घट येणार. ओके, आता पुढे काय करायचं बघा, आपल्याला विचारलं काय तर काय परिणाम होईल, आपण म्हटलं नेहमी घट होते, मग या ठिकाणी मी शेकडा घट लिहिणार. ठीक आहे, आता बघा टक्केवारी दिलेली सारखी आहे, मग याचा डायरेक्ट करायचं वर्ग. ठीक आहे, 50चा करणार वर्ग आणि छेदामध्ये घेतले 100. आता बघा 50चा वर्ग जर केलं तर किती येईल? 25 वर 2 0, 5चा वर्ग आणि या 0 2 वेळा लिहून घ्यायचं आहे. छेदामध्ये घेतले 100 जशाला तशी. आता करायचं भागाकाराची क्रिया. 100 वरचे 2 0, 2500 वरचे 2 0 कॅन्सल केले, उरलं किती मित्रांनो? 25. मग 25% हे काय असणार? घट असणार. आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे 25% घट. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. समजले? ठीक आहे, अशा टाईपच्या प्रश्नामध्ये नेहमी घट होत असते, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. समजले? ठीक आहे, चला सेम टाईपचा पुढचा प्रश्न बघूया. बघा सेम टाईपचा प्रश्न आहे, काय दिलेला आहे बघा. प्रश्न क्रमांक 12वा आहे, टाईप क्रमांक 6वा चालू आहे आपला. बघा एका टेबलाची किंमत 25% वाढली, त्यामुळे विक्रीत 25% घट झाली, तर एकूण विक्रीवर त्याचा काय परिणाम होईल? मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की अशा टाईपच्या प्रश्नामध्ये नेहमी काय होते तर घट होत असते. ठीक आहे, नेहमी घट होते. त्याच्यानंतर दुसरी क्रिया आहे, प्रश्नामध्ये दिलेली टक्केवारी सारखी आहे का ते चेक करणं. मग 25% 25% सारखीच आहे. मग आता आपल्याला शेकडा घट काढायचा आहे. ठीक आहे, शेकडा घट. आता बघा 25 आणि 25 सेम आहे, आकडा सेम आहे, मग 25चा करणार डायरेक्ट वर्ग आणि छेदामध्ये घेणार 100. ठीक आहे, आता बघा 25चा जर वर्ग केला तर किती येतो? 625, छेदामध्ये 100. आता बघा भागाकार कशा पद्धतीने करायचा. दिलेला अंश डायरेक्ट लिहून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बघा दिलेला अंश आपण डायरेक्ट का लिहून घेतलं, कारण जर अपूर्णांकामध्ये जो काय दिलेला अंश छेद आहे त्यामध्ये 10च्या पटीने संख्या जर असेल तेव्हाच आपण दिलेला अंश डायरेक्ट लिहून घ्यायचं. कितीने? 10च्या पटीने, म्हणजेच 10, 100, ठीक आहे, किंवा 1000, हे जर अशा पद्धतीची संख्या असेल, 1 लाख अशा पद्धतीची जर संख्या असेल तर अंश डायरेक्ट लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, 100वर किती 2 0 आहे, म्हणजेच 2 अंक सोडून पॉईंट द्यायचं. किती येईल? 6.25% घट. काय होईल? 6.25% घट. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. समजलं आता मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल किंवा तुम्हाला जर आपला हा जो काही टॉपिक आहे हा टॉपिक जर तुम्हाला सोपं जात असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये फ्रीमध्ये आपल्याला शिकायला मिळेल. ठीक आहे, पूर्ण टॉपिक आपल्याला टाईपनुसार या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं विसरू नका. चला पुढचा टाईप बघायचा मग आता आपल्याला. बघा टाईप क्रमांक 7 बघायचा आहे. प्रश्न बघा, एका सराव परीक्षेत 50% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी विज्ञान विषयात नापास झाले, 10% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर दोन्ही विषयात किती टक्के विद्यार्थी नापास झाले? बघा अशा टाईपच्या प्रश्नामध्ये मांडणी कशा प्रकारे करायची मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. जर या टाईपचा प्रश्न जर परीक्षेला आला तर तुम्ही यानंतर सेकंदात आन्सर काढा. ठीक आहे, आणि तुम्हाला हा टाईप अवघडच जाणार नाही. बघा काय करायचं, सुरुवातीला दिलेला विषय आहे गणित, लिहून घ्यायचं, लिहून घेतलंय, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं बघा, किती टक्के, 50% विद्यार्थी, 50% विद्यार्थी गणितात नापास झाले, या ठिकाणी लिहायचं आहे नापास. ठीक आहे, पुढे बघा, नंतर 20% विद्यार्थी विज्ञान विषयात नापास झाले, मग या ठिकाणी विज्ञान लिहायचं आहे, विज्ञान किती टक्के विद्यार्थी, 20% या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. काय झाले, नापास. चला पुढे काय करायचं बघा, त्याच्यानंतर दोन्ही विषयात आलं की सरळ यांची करायची बेरीज. 50 अधिक 20 केलं तर किती येईल, 70%. हे 70% काय आहे, नापास आहे. ठीक आहे, मग हे 70 काय, दोन्ही विषयाची बेरीज आहे. मग या ठिकाणी दोन्ही विषयाची बेरीज किती आहे, 10%. 10% लिहून घेतले. मग दोन्ही विषयात नापास दिलेला आहे म्हणून या ठिकाणी डायरेक्ट 10% आपण लिहू शकतो. ठीक आहे, मग आता यांची करायची वजाबाकी. 70 वजा 10 केलं तर किती येईल, 80%. हे काय आहे, नापास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, 80%. विचारलं आपल्याला किती टक्के नापास झाले, तर मित्रांनो या ठिकाणी 80% नापास झालेले विद्यार्थ्यांची आपल्याला टक्केवारी मिळालेली आहे. ऑप्शन या ठिकाणी दिलेलं नाही. ठीक आहे, ऑप्शन सी या ठिकाणी आपण करेक्ट आन्सर करणार आहोत. ठीक आहे, कोणाला काही अडचण?
सॉरी बघा 70 वजा 10 केलं तर 60% येईल. ठीक आहे, या ठिकाणी आपण बेरीज केली म्हणजेच आपल्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे मित्रांनो 60%. ठीक आहे, वजाबाकीमध्ये थोडासा मिस्टेक झालेला आहे, काही हरकत नाही. ऑप्शन ए बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. ठीक आहे, काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी ही जी नापास सिरीज आहे हीच कंटिन्यू चालू द्यायची. ओके, बघा सेम टाईपचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न सेमच टाईप आहे. बघा बघा काय दिलेलं आहे. एका परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, 15% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले, तर दोन्ही विषयात किती टक्के विद्यार्थी नापास झाले? ठीक आहे, बघा पहिली क्रिया इंग्रजी दिलेलं आहे, लिहून घ्यायचं इंग्रजी विषय. त्याच्यानंतर किती टक्के विद्यार्थी नापास झाले, 70%, 70% लिहायचं आहे. नापासला मी फेल लिहितो, एफ. ठीक आहे, पुढे बघा 15% विद्यार्थी गणितात, मग या ठिकाणी लिहायचं आहे गणित, किती टक्के विद्यार्थी 15% लिहून घ्यायचं. काय आहे नापास, तर या ठिकाणी फेलच लिहायचं आहे. ठीक आहे, फेलची सिरीज कंटिन्यू चालू द्यायची, नंतर पास असेल तर पासची सिरीज चालू द्यायचं आहे. ठीक आहे, फेल किंवा पास यामध्ये आला नाही पाहिजे, जर आलं तर आपल्या प्रश्नाचा आन्सर चुकला म्हणायचं. ओके, आता बघा दोन्ही विषयात आलं की सरळ यांची करायची बेरीज, किती येईल, 0 अधिक 5 5, 7 आणि 1 8, 85% हे काय असणार आहे मग फेलच असणार. ओके, त्याच्यानंतर बघा दोन्ही विषयात 20% आहे, म्हणजे या 85मधून 20% मायनस करायची, 5 0 5, 8 वजा 2 6, 65% हे काय असणार आहे फेल विद्यार्थ्यांची संख्या आहे की नाही. मग दोन्ही विषयात नापास म्हटलंय, मग नापास विद्यार्थी किती टक्के झाले, तर 65% झालेले आहे. ओके, 65% या ठिकाणी विद्यार्थी फेल झालेला आहे. ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. समजलंय? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, राहिलेला जो शेकडेवारीवरचा हा टाईप आहे, शेकडेवारीवरचे जे काही राहिलेले टाईप आहे ते आपण पुढच्या सेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, चला पुढच्या सेशनमध्ये भेटूया मग आता.